नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मसूर निगडी प्राचीन जागृत हनुमान मंदिरामध्ये भाविक प्रत्येक शनिवारी करतात महाप्रसाद. निगडी तालुका कराड येथे प्राचीन जुन्या काळातील जागृत हनुमान मंदिर आहे. निगडी व पंचक्रोशीतील भाविक प्रत्येक शनिवारी दर्शनासाठी येत असतात. मंदिरामध्ये दररोज आरती व हरिपाठ केला जातो. गेली सात ते आठ वर्षे झाली हनुमान मंदिरामध्ये प्रत्येक शनिवारी महाप्रसादाचा उपक्रम राबवला जात आहे. लॉकडाऊन काळात भाविकांना अनेक संकटाला सामोरे जावे लागले, पण हा उपक्रम भाविकांनी चालूच ठेवला होता. पंचक्रोशीमध्ये निगडी हे गाव धार्मिक कार्यामध्ये नेहमीच पुढे असते हे मात्र मानावे लागेल. काल शनिवार मार्च तेवीस हनुमान मंदिरामध्ये भाविकांनी व महिलांनी मोठी गर्दी केली होती. आरती करून महाप्रसादाचा सर्व भाविकांनी आनंद घेतला. यावेळी निगडीतील राजकीय, शैक्षणिक, सामाजिक कार्यकर्त्यांनी व सर्व ग्रामस्थांनी भाविकांना मोलाचे सहकार्य केले. इंडिया न्यूज अठ्ठावीस सातारा व सांगली जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.
जरा पुढे ये. मी इंडिया न्यूज ट्वेंटी एट. सध्या आपण कराड तालुक्यामध्ये मसूर निगडी या ठिकाणी हनुमान मंदिराच्या परिसरामध्ये आपण आलेलो आहे. पाहूया कशा काय कार्यक्रम आहे या ठिकाणी.
हे आमचं हे मारुती मंदिर साडेतीनशे वर्ष साडेतीनशे वर्षापासूनच आहे. महादजी शिंदेच्या काळातनं हे मंदिर आहे आणि ही जागृत जागृत मंदिर हे आहे. हे ह्या मारुतीला आसपासचे पंचक्रोशीतील सर्व जण येतात आणि त्याला भाविक भक्तांना प्रत्येक त्याची लाभ झालेला आहे. त्यामुळं प्रचंड गर्दी ह्या आमच्या मारुती हनुमानाला होती. दर शनिवारी हा मोठा प्रोग्राम होतो. आमचा हनुमान जयंतीचा एक मोठा उत्सव या ठिकाणी साजरा केला जातो. तसेच दर शनिवारी जवळजवळ सात वर्ष झालं आमच्या ह्या निगडीमध्ये दर शनिवारी एक अन्नदाता असतो की कमीत कमी तीनशे ते चारशे माणसं या ठिकाणी जेवण घातले जातं.
तो खर्च सगळे कोण करतात?
स्वतः अन्नदाता करतो. अशी अन्नदात्याची लिस्ट डिसेंबर चोवीसपर्यंत सगळी आता बुक आहे.
किती वर्ष झाले एका उपक्रम राबवताय आपण?
हे सात ते आठ वर्ष झालं हा उपक्रम आमचा चालू आहे.
आता ही जी अ, मी अजय यांनीच बोलत, तर ही परंपरा आहे ना, मूळचं हे जागृत देवस्थान आहे, स्वयंभू स्थान आहे, त्यामुळे लोकांना भरपूर याची प्रचिती येते. त्या प्रचिती म्हणजे प्रसार वगैरे भरपूर झालेला आहे बाकी सगळ्या ह्याच्यामध्ये. आणि ही जी परंपरा आहे भाण्याची, थोडक्यात त्याला जे नैवेद्य असतो तो भाण्याचा नैवेद्य असतो, त्याला भाणं म्हणतात. तर एक पुरणपोळीचा गोड नैवेद्य असतो देवांना. तर त्याची प्रसादामध्ये आपण रचना केल्या, जरी काय प्रसाद करायचा म्हणलं ना तर पाच पोळ्याचा नैवेद्य लागतो देवाला, गोड नैवेद्य. आणि ही रचना अशी म्हणजे चांगल्या पद्धतीने चाललेली आहे.
हे पहा, अतिशय सुंदर असा उपक्रम या ठिकाणी प्रत्येक शनिवारी राबवला जातो.
त्याचा सर्व भाविक या ठिकाणी आनंद घेत आहेत.
शंभर चोवीस पर्यंत.